नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. भारतामध्ये पहिल्यांदाच प्राणी कल्याणासाठी डॉक्टर हनुमंत शेळके आणि डॉक्टर स्वाती जोगदंड शेळके यांच्या युनिव्हर्सल ॲनिमल वेलफेअर सोसायटीचे फिरते ॲनिमल हॉस्पिटल उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते देशातील पहिला प्राण्यांसाठीचा फिरता दवाखान्याचे शानदार उद्घाटन आज भोसले गार्डन हडपसर या ठिकाणी झाले. यावेळी आमदार चेतन तुपे पाटील, राष्ट्रवादीचे हडपसर विधानसभा अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, भाजपा नेते विकास अण्णा रासकर, माजी नगरसेवक सुनील बनकर, स्वीकृत नगरसेवक सागरराजे भोसले, आजीनाथ भोईटे, अमर आबा तुपे, निलेश म्हैसने, विशाल सातपुते, नम्रता बोंडर, प्राध्यापक नितीन मार्कंडेय आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अजितदादा पवार यांनी युनिव्हर्सल ॲनिमल वेलफेअर सोसायटीच्या ट्रकमधील कंटेनरमध्ये मावणाऱ्या दोन हजार स्क्वेअर फूट विस्ताराच्या ॲनिमल हॉस्पिटलची पाहणी करत डॉक्टर हनुमंत शेळके यांच्याकडून माहिती घेत या उपक्रमाचे कौतुक करत सर्वतोपरीच्या मदतीचे आश्वासन दिले. यावेळी डॉक्टर शेळके दाम्पत्याने अजितदादांचे स्वागत करत त्यांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी युनिव्हर्सल ॲनिमल वेलफेअर सोसायटी टीमचे doctor Devesh Gogineni, Hanumant Pade, doctor Anil Prajapati, doctor Santosh Kutale, Rohit Shendge, Vishal Sakhare, Nilesh Borade, Prakashbhai आदींनी परिश्रम घेतले. या फिरत्या हॉस्पिटलसाठी ट्रक भेट देणारे पिंपरी चिंचवडचे निलेश बोराडे, दवाखान्यासाठी फॅब्रिकेशनचे काम करणारे प्रकाशभाई यांचे आभार मानण्यात आले. पाहूया डॉक्टर शेळके दाम्पत्याने साधलेला हा संवाद.
कार्गो केअर हॉस्पिटल याच्यामध्ये आम्ही जे काही भटके कुत्रे असतील, जे रस्त्यावरती भटके कुत्रे असतात, ज्यांची संख्या वाढलेली आहे, ते नियंत्रणात आणण्यासाठी म्हणून ही गाडी बनवण्यात आलेली आहे. हे व्हॅन आहे, एक मोबाईल हॉस्पिटल आमच्या संस्थेतर्फे हे बनवण्यात आलेले आहे, जेणेकरून जी भटक्या जनावरांची जी संख्या आहे, कुत्र्यांची जी संख्या आहे, त्याचं सर्जरी करून, स्पेईंग आणि कॅस्ट्रेशन करून त्यांची संख्या नियंत्रणात आणण्यात येऊ शकते. त्यामुळे रेबीज कंट्रोल बऱ्यापैकी करण्यात येऊ शकतो. असा आमचा प्रकल्प म्हणजे या उपक्रमातून आम्ही हे करण्याचा प्रयत्न करत आहोत.
युनिव्हर्सल ॲनिमल वेलफेअर सोसायटी दोन हजार नऊ साली सुरू झाली. सुरुवातीला आठ कर्मचारी, एक वाहन आणि आम्ही दोघं पती पत्नी डॉक्टर अशा स्वरूपामध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये काम सुरू केलं होतं. मागच्या पंधरा वर्षामध्ये संस्थेने जवळपास पंधरा महानगरपालिकांमध्ये, तीस पस्तीस नगरपरिषदांमध्ये कुत्र्यांची नसबंदी करण्याचं काम चालू केलेलं आहे. आमच्या संस्थेचा महत्त्वाचा हेतू आहे की श्वान श्वानांची वाढती संख्या नियंत्रणात ठेवणे आणि रेबीज लसीकरण करून नागरिकांना जरी कुत्रा चावला तरी रेबीज होऊ नये म्हणून श्वानांनाच रेबीज वॅक्सिन देणे. यासाठी आता सध्या संस्थेमध्ये जवळपास दीडशे कर्मचारी, वीस पशुवैद्यकीय डॉक्टर्स आणि आठ नऊ शहरांमध्ये स्वतःचे दवाखाने घेऊन संस्था काम करते. इथून पुढे गावोगावी जाऊन संस्थेने काम करावं. काम करताना गावातल्या नागरिकांना सेवा भेटावी म्हणून आम्ही उद्देश ठेवला होता, परंतु गावोगावी गेल्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल होत नाही. श्वान पकडल्यानंतर त्यांना ठेवायचं कुठं, त्यांना शास्त्रोक्त पद्धतीने ठेवणे, त्यांची शस्त्रक्रिया करणे यासाठी जागा उपलब्ध होत नाही. त्याच्यानंतर गेलेल्या कर्मचाऱ्यांना राहायला जागा भेटत नाही. त्यामुळे मी आणि माझ्या पत्नीने एक असा संकल्प केला की हे सगळ्या याच्यावरती पर्याय काय काढायचा. तर आम्ही एक दोन तीन वर्षापूर्वी साधारणतः एक वाहन घेतलं. त्याच्यामध्ये पूर्ण सुखसोयी उपलब्ध करून कुठल्याही गावामध्ये जरी गेलं तरी काम अडलं नाही पाहिजे आणि जास्तीत जास्त काम व्हायला पाहिजे, कर्मचाऱ्यांची राहण्याची व्यवस्था व्हायला पाहिजे. म्हणून या वाहनामध्ये आम्ही cargo animal rabies elimination hospital असा कन्सेप्ट घेऊन या वाहनामध्ये दहा कर्मचारी, श्वान पकडणारे पथक, दोन डॉक्टर्स राहता येतील, शंभर श्वान ॲडमिट करता येतील अशी व्यवस्था केलेली आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये चोवीस तास उपलब्ध ऑपरेशन थिएटर आहे. A C A C inverter, power battery बॅ बॅकअपसाठी अगदी सोलार यंत्रणा सगळं काही याच्यामध्ये ठेवलेलं आहे, जेणेकरून ग्रामीण भागामध्ये कुठेही गेल्यानंतर काम आ कामाला अडथळा नाही आला पाहिजे. आणि संस्थेचा जो मुख्य हेतू आहे जास्तीत जास्त कुत्र्यांची नसबंदी करणे आणि जास्तीत जास्त कुत्र्यांना लसीकरण करणे, जेणेकरून नागरिकांना रेबीज होणार नाही आणि कुत्र्यांची संख्या नियंत्रणात राहील, हा संकल्प घेऊन आम्ही आज या केअर हॉस्पिटलचं शुभारंभ केला आहे. अजितदादांना संकल्पना खूप आवडली. गावोगावी कुत्र्यांची जी वाढती संख्या आहे, नागरिकांचे जे चावण्याचे जे प्रश्न आहेत त्यांना त्यांचा विचार करता दादांनाही तो विषय गंभीर गंभीर त्याची गंभीरता माहीत होती. दादांनी मला एक घटना सांगितली की एका गावामध्ये पंधरा कुत्र्यांचं टोळकं आहे जे तिथल्या नागरिकांना जास्तीत जास्त चावा घेते. म्हटलं दादा आम्ही ते पण पर्याय त्याच्यावरती करून देऊ, त्यांची संख्या वाढती वाढणार नाही याची हे करून देऊ. आणि दादांनी सरकारी यंत्रणेमधून काय कसं जास्तीत जास्त या प्रकल्पाला प्रसिद्धी देता येईल आणि याचा क जास्तीत जास्त कसा उपयोग करून घेता येईल याच्याविषयी आम्ही चर्चा केली.